देवाळे विद्यालय ज्युनियर कॉलेज देवाळे या विद्यालयाचा आज माजी विद्यार्थी माजी शिक्षक महामेळावा आयोजित केलेला आहे.
राहवेना आज मला स्पर्श मनी तू असा केला. राहवेना आज मला स्पर्श मनी तू असा केला.
विद्यालयाची पवित्र वास्तू आज आमची उद्या तुमची. विद्यालयाची शीव ओलांडताना येईल आठवण मागील दिवसांची. येणारे विद्यार्थी येत राहतील, पास होऊन जातील. आम्ही न राहू, तुम्ही न राहणार. देवाळे विद्यालय ज्युनियर कॉलेज देवाळे मात्र उज्ज्वल राहणार.
सरलेला क्षण पुन्हा बहरुनी आला.
तर अध्यापन करत असताना एक गोष्ट जाणवली की ग्रामीण भागातले सगळे विद्यार्थी आहेत. परिस्थिती काही वेळा सामान्य असते, परंतु त्यांना जर आपण चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करू शकलो तर ते चांगल्या प्रकारचं करिअर सुद्धा इथं करू शकतात. आणि हा अनुभव बऱ्याच वर्ष आम्हाला आलेला आहे की या विद्या या विद्यालयाचे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे चमकलेले आहेत आणि चांगल्या ठिकाणी काम करतात.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमचे मागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.
ओंजळीतील साचलेले पाणी आठवांचे होते गहिवरले हे मन ठसे उरले पावलांचे. वाऱ्यासवे उडतो तो झोका सरतो बघ हृदयाचा ठोका थांबला.
माझी शाळा माझा अभिमान.
माझी शाळा माझा
माझी शाळा माझा अभिमान.